प्रारंभीची चढाई अर्थात जय हनुमान देरणकडून मातृछायाच्या प्रांगणात 7-1 अशी लढत. तर त्याला प्रत्युत्तर Matruchaya Kurdus या संघाकडून. वरती रणरागिणींचा महामुकाबला आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थात अंतिम सामना त्या ठिकाणी रडतोय, झुंज देतोय तो पनवेल स्पोर्ट्स पनवेल, झुंज देतोय तो कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल या संघाबरोबर. अंतिम फायनल, अंतिम सामना क्रीडांगण नंबर 1 वरती आपल्याला पाहायला मिळतोय तो महिला गटातील. तसेच व्यासपीठावर स्वागत असेल श्री शैलेश संभाजी पाटील, उद्योजक पोयनाड यांचं देखील या ठिकाणी स्वागत असेल. अर्थात त्यांना सन्मानित करतायत शेखर पाटील. शेखर पाटील यांना विनंती असेल की त्यांच्या हस्ते त्यांनी मान्यवरांना शुभ सन्मानित करायचं आहे. मायेची शाल, प्रेमाचं प्रतीक, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन आपण यांचा शुभ सन्मान करीत आहोत. तर अंतिम फायनल, अंतिम सामन्यात नवतरुण कारावे संघासोबत कोण झुंजणार याचं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. ते अर्थात क्रीडांगण नंबर 2 वरती या सेकंड सेमीफायनल मधून फायनलिस्ट कोण होणार, अंतिम सामन्याकडे वाटचाल कोण करणार याच्याकडे तमाम कबड्डी रसिकांचं लक्ष लागलेलं आहे क्रीडांगण नंबर 2 वरती.
सर तुम्ही खालीच बसा.
बस कुछ पल ही बाकी, बस कुछ ही पल ही बाकी है इस सामने का अंतिम मुकाबले का, इस टिमटिमाते ट्रॉफी का हकदार कौन होगा. कुछ पल बाकी में अपने को समझ में आएगा इस चषक पे किसका नाम लिखा जाएगा. अर्थात नवतरुण काळावी संघासोबत कोण झुंज देणार याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेले आहे. अर्थात क्रीडांगण नंबर 2 वरती सामना रंगतोय तो Matruchaya Kurdus विरुद्ध Jay Hanuman Dherand. तसेच व्यासपीठावर उपस्थित हनुमान बोरवे संघाचे माजी खेळाडू श्री हेमंतजी भोईर यांचं देखील या व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. त्यांचाही आम्ही या ठिकाणी यथोचित सन्मान करीत आहोत. खेळाडू सन्मानित करतायत श्री रवी म्हात्रे. मायेची शाल आठवण म्हणून आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होत आहे. सन्मान स्वीकारल्याबद्दल धन्यवाद.
परिस्थिती का?
जिल्हा अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेतील प्रौढ महिला गटातील अंतिम सामना कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल आणि पनवेल स्पोर्ट्स पनवेल यामध्ये झाला आणि अंतिम विजेता संघ ठरला कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल. हा संघ 2 गुणाने विजयी होऊन अंतिम विजेता ठरलेला आहे. अभिनंदन, अभिनंदन.
तसेच व्यासपीठावर उपस्थित भाजपा किसान मोर्चा अध्यक्ष श्री संजयजी कुथे यांचा देखील आम्ही या ठिकाणी यथोचित सन्मान करीत आहोत. तर विनंती असेल श्री शेखरजी पाटील यांना की त्यांनी त्यांचा यथोचित या ठिकाणी सन्मान करायचा आहे. भाजपा किसान मोर्चा अध्यक्ष श्री संजय कुथे साहेब यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होत आहे आणि सन्मानित करतायत श्री शेखर पाटील. मायेची शाल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होत आहे. सन्मान स्वीकारल्याबद्दल धन्यवाद. तसेच व्यासपीठावर उपस्थित श्री प्रज्योतजी कुथे यांचा देखील या ठिकाणी आपण यथोचित सन्मान करीत आहोत. मी पुन्हा एकदा विनंती करतोय श्री शेखरजी पाटील यांना की त्यांनी त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे आणि प्रज्योतजी कुथे यांना विनंती असेल की त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मायेची शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करत आहोत.
तसेच व्यासपीठावर स्वागत असेल प्रदीप म्हात्रे बोरवे यांचं देखील आम्ही या ठिकाणी व्यासपीठावर स्वागत करतो आणि त्यांचं यथोचित सन्मान. तर विनंती असेल पुन्हा एक शेखरजी पाटील यांना की त्यांनी त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. मायेची शाल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करीत आहोत.
ग्रुप ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंच तथा सदस्य सुरेखाताई अनंत पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या ठिकाणी मनापासून आपलं हार्दिक स्वागत केलं जात आहे. सुरेखाताईंना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे. कर्नाला स्पोर्ट अकॅडमीच्या माध्यमातून महिला संघ या ठिकाणी अंतिम विजेता ठरलेला आहे आणि पनवेल स्पोर्ट्स क्लब महिला गटाचा द्वितीय पारितोषिक विजेता होतो. खरोखरच सुंदर अशा प्रकारची ही क्रीडा स्पर्धा आज अंतिम टप्प्यामध्ये काही क्षणात येते. सर्व 3 दिवसाच्या या स्पर्धेमध्ये म्हणतात ना की अगदी शेवटच्या क्षणाला सर्व पदाधिकारी, माझे सर्व पंच, माझे सर्व व्यवस्थापक, विशेषतः सर्व माझे या ठिकाणी दोन्ही संघाचे सर्व स्वयंसेवक यांनी अतिशय मोलाचं सहकार्य त्यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत केलं जाते. मी विनंती करतोय, त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. श्रीकांत पाटील सरांना विनंती करतोय, त्यांनी प्रवीण पाटील सरांचं हार्दिक स्वागत करावं. त्याचबरोबर या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच, उपसरपंच तथा सदस्य सुरेखाताई अनंत पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी सन्माननीय ॲडव्होकेट जगदीश पाटील यांना विनंती करतोय, ताईंचं आपण या ठिकाणी शाल आणि गुच्छ देऊन हार्दिक स्वागत करावं. मी आमच्या व्यवस्थापक मंडळांना विनंती करतोय, त्यांचं या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन हार्दिक स्वागत करायचं आहे. प्रवीण पाटील यांना एक शाल आणि हे द्यायचं आहे.
हे माहिती.
जयश्रीताई गोपीनाथ पाटील, माजी PSI, यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी उपस्थित, त्यांचं देखील या ठिकाणी आमच्या आयोजनाच्या माध्यमातून या ठिकाणी सन्मान होतोय. आजच या ठिकाणी सन्माननीय गोपीनाथ पाटील, सेवानिवृत्त PSI, यांनी अतिशय मोलाचं केलं. त्यामध्ये पुरुषांवर या ठिकाणी दोन महिलांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं. अशा आमच्या सर्वांच्याच आणि त्याचबरोबर महिलांमध्ये उत्कृष्ट खेळाडू म्हणून त्यांनी आपलं काम केलेलं आहे, अशा आमच्या मृणालीताई मोकल यांना मी व्यासपीठावरती आमंत्रित करतोय. कृपया आपण आपला सन्मान स्वीकारायला यायचा आहे. आणि त्याचबरोबर दर्शना मळे, सुरेखाताई यांना मी विनंती करतोय, त्यांनी त्यांचं हार्दिक स्वागत करावं. मृणालीताईला विनंती आहे.
रसिक प्रेक्षकांना विनंती असेल, MH 06 BU 2. Hello. सन्मान होतोय मृणालिनी. तर तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत बिल्लेश्वरी किहीम हा संघ. तर सेकंड क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत पनवेल स्पोर्ट्स क्लब पनवेल. तर प्रथम क्रमांकाचा, अर्थात या चषकावर नाव ज्यांचं कोरलं जाणार तो कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल. या चारही संघांचं, विजेत्या संघांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
हॅलो. हा, 2 नंबर ग्राउंड. आतमध्ये जागा, खाली बसलोय मी. नाही. शपथ.
मंगल ना आवाज बसलाय परीक्षा. हा, अरे काल रात्री झोपलो कसा, इथून गेलो रात्री इथनं 12 वाजता मी इथनं गेलो, सकाळी 5 वाजता घरी आलो, 5 ते 10 वाजेपर्यंत झोपलो.
बदलता है, जो पसीने से नहाता है वो इतिहास बदलता. तर मैदानावर आता इतिहास कोण रचणार? चालू सामना पाहताय, Matruchaya Kurdus झुंज देतोय Jay Hanuman Dherand. क्षणा क्षणाला उत्कंठा वाढतीये. विजयश्री कोणाच्या गळ्यात माला घालतो होईल, रसिकांच्या मनातील सामना होईल, टाळ्यांचा गजर मैदानावर होईल, कारण सामना चुरशीचा होईल. Matruchaya Kurdus संघ सुरुवातीला कोसळतो, नंतर उसळतो. सामना हा चुरशीचा होईलच, यातील मात्र शंका नाही. रसिकांची अलोट गर्दी या स्पर्धेला, रसिकांची सुनामी या पेण तालुक्यात पाहायला मिळते. प्रत्येक जण स्वतःच्या पायावर उभे राहून गॅलरीमध्ये न बसता हा उत्कंठावर्धक सामना पाहताय. या स्पर्धेचा अंतिम विजेता कोण होणार? आकाशाला गवसणी कोण घालणार? नवतरुण कारावी संघ अंतिम सामना खेळण्यासाठी पात्र झालेला आहे. तर या संघासोबत कडवी झुंज कोण देणार? पाहत आहे ना भूतो ना भविष्य असं हे दिग्गज आयोजन वैकुंठ दादा पाटील मित्रमंडळ आणि जय भवानी आणि वरसोई वाशी यांच्या संयुक्त विद्यमाने साकारलेली रायगड जिल्हा प्रौढगट व महिला जिल्हा निवड चाचणी व अजिंक्य स्पर्धा 2025. तर विजयाचा शिलेदार कोण होणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. जवळजवळ 192 संघ या स्पर्धेत सहभागी झाले. भल्या भल्या संघांना धूल चारत आता मात्र हे संघ अंतिम सामना खेळण्यासाठी पात्र होतील.
बोल दोन दोन.
तुम्ही आले तिथं नाही समोरचा.
तर काय घडणार, काय बिघडणार, या अजिंक्य स्पर्धेचा भाग्य विधाता बाहुबली कोण होणार?
2 नंबर 2.
प्रत्येकाचं लक्ष लागले.
हा चालू आहे.
विजयाचा शंखनाद होणार, ज्वालामुखीचा उद्रेक होणार. अंतिम सामना पाहताना प्रत्येकाच्या अंगावर काटा उभारणार असा हा सामना आपणास पाहायला मिळेल.
i20 गाडी कोणाची आहे त्यांनी त्या गाडीशी संपर्क साधायचा आहे. त्या गाडीमुळे बाहेर ट्रॅफिक जाम झालेला आहे. जे आपल्या घराकडे वाटचाल करत आहे त्यांना त्या ठिकाणी प्रॉब्लेम येत आहे. MH 06 BU 2625 हा गाडीचा नंबर आहे. त्या गाडीचे जे कोणी मालक असेल त्यांनी त्वरित गाडीशी संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.
हा उंच हिमालय माझा हा.
कृपया लाईटच्या पोलवरती जी मंडळी टांगून आहेत किंबहुना ढकलून ठेवतायत, कृपया आपण आपला हात सोडायचा आहे, त्या पोलला प्रेस करू नका. मी आपल्या सर्वांच्या वतीने या आमच्या समालोचक कक्षातून बोलतोय. खरोखरच 3 दिवस आमची या ठिकाणी इतकी धावपळ झाली. सन्माननीय आपल्या या कबड्ड्यांच्या सामन्यांच्या माध्यमातून आमच्या समालोचन कक्षाचे सन्माननीय रुपेशजी डाकी, नयन पाटील आणि मी गणेश थवई 3 दिवस या स्पर्धांचं आपल्या सगळ्यांच्या समोर चाललेली सद्यस्थिती आपल्या समोर देण्याचा प्रयत्न करत असतो होतो आहोत. आणि त्याचमधून या स्पर्धा आता शेवटच्या टप्प्यात खरोखरच अतिशय सुंदर आणि आखीव रेखीव नियोजनातून या स्पर्धा शेवटच्या टप्प्याला येत आहेत. काही क्षणातच या ठिकाणी चालू असलेला धेरंड आणि देहनचा संघामधून विजेता संघ फायनलसाठी खेळतोय. खरोखरच वैकुंठदादा पाटील, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन, जय भवानी वाशी आणि वाशीच्या वरसाई वाशी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम संपन्नतेकडे जातोय. प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद आणि विशेषतः म्हणजेच वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ, जय भवानी वाशी आणि वरसाई वाशी यांचे सर्व स्वयंसेवक, सभासद, अध्यक्ष, पदाधिकारी यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं, म्हणून तर खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी या स्पर्धा व्यवस्थित पार पाडता आल्या. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतोय. त्याचबरोबर काही मंडळी इतकं छान काम करत होते की पाणी ग्राउंडला मारणं, पाणी आणून देणं, लाईनमनचं काम करणं, जे काम आपल्याला पडेल तेच काम करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. असे अज्ञात असतील, नाव नसेल, परंतु खरोखरच त्यांनी अतिशय मोलाचं काम केलं. अशा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक ऋण व्यक्त करतोय. एक फायनलचा सामना आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. काही क्षणातच या ठिकाणी विजयाची नांदी आपल्याला या ठिकाणी सेमीफायनलची पाहायला मिळते आणि सामना अंतिम ध्येयाकडे वळतोय. सर्वांचं लक्ष आहे ते अंतिम विजेता, खुल्या गटाच्या पुरुष गटाचा स्पर्धेचा विजेता कोण ठरतोय. एकीकडे महिला गटांच्या पहिला आणि दुसरा क्रमांक दोन्ही पनवेल तालुक्यात, पनवेल कर्नाळा स्पोर्ट अकॅडमीच्या माध्यमातून आणि पनवेल स्पोर्ट्स अकॅडमीच्या माध्यमातून दोन्ही क्रमांक तिकडे गेलेले आहेत. यामध्ये आता काय होतंय, कसं घडतंय, कोणता संघ अंतिम संघाकडे येतोय, हेच आपल्याला आता या ठिकाणी पाहायचं आहे. बरोबर 10 वाजलेले आहेत. मला वाटतं शेवटचा टप्पा गाठेपर्यंत 11 वाजतील असंच वाटतं. आमच्याकडे आलेली आहे. कोणाची गाडीची चावी, मोटारसायकलची चावी आपण आपल्या पॉकेटमध्ये अथवा पॅन्टला लावलेली असेल तर पहा, चावी आमच्याकडे आलेली आहे.
फिरता चषक सतत 6 वर्ष कर्नाळा स्पोर्ट अकॅडमीकडे जातोय, याचा आत्ताच्या चषकावरची नावं पाहिल्यानंतर मला वाटतं रसिकजनांनी, प्रेक्षकांनी जोरदार टाळ्या वाजवून आपण त्या कर्नाळा स्पोर्टचं मनापासून कौतुक करूया. एक नाही, दोन नाही, 6 वेळा प्रथम क्रमांक मिळवण्याचा सौभाग्य त्यांना लाभलं. अशा प्रकारचा ही कबड्डी म्हणजेच यात्रा. आता मित्रांनो, सातत्याने घेतलेला मागचा मागोवा, जिंकतच जायचं आहे, जिंकतच जायचं आहे, हेच स्वप्न ध्येय मनामध्ये ठेवून कर्नाळा स्पोर्ट अकॅडमी यांनी आपला 6व्यांदा या चषकावरती नाव कोरलेलं आहे. खरोखरच मनापासून कौतुक करतो आहोत त्यांचं. ज्या कबड्डीचं इवलंस रोप लाविली द्वारी, त्याचा वेणू गेला गगनावरती. अर्थातच बापू साळवी रत्नागिरी जिल्ह्यातून, कोकण विभागातून या कबड्डीला सुगीचा दिवस आणून दिले. अशा बापूजींचं पुण्यस्मरण या कबड्डीच्या रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीनं, चाचणीच्या वतीनं, अजिंक्यपदाच्या वतीनं जर आठवण झाली नाही तर चुकल्या चुकल्यासारखं होईल. आणि म्हणूनच आमचे देवीदास पाटील गुरुजी वढाव यांनी या ठिकाणी आम्हाला आठवण करून देत आहेत. प्रत्येक वेळेला विधायक कार्य होत असतानाच त्यांच्या बातम्या पेपरपर्यंत कशा जातील असं ज्यांचं लक्ष असतं, असे देवीदास पाटील गुरुजी, आपलं या क्रीडा नगरीमध्ये मनापासून हार्दिक स्वागत आहे.